नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ना अडतीस साईजच्या फोर टक्स ब्लाउजची कटिंग बघणार आहोत. तर बघा, ह्या ठिकाणी मी अस्तर घेतला आहे. तर उंची आहे आपली साडे चौदा, त्याच्यामध्ये एक इंच आपल्याला प्लस करून आपण साडेपंधरावर ही उंची टाकणार आहोत. त्यानंतर हा गळा साडेनऊचा आहे, त्यामुळे मी शोल्डर हे पावणे सहावर घेत आहे. रेषा आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मुंडा हा सव्वा सहावर टाकायचा आहे. एकदा इथं पण चेक करून घ्यायचं आहे की आपलं पावणे सहा आला आहे की नाही. त्यानंतर आपल्याला हे दोन्ही पॉइंट जोडून द्यायचे आहे. आता आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. अडतीस साईजमध्ये छातीचा चौथा भाग येतो साडेनऊ. साडेनऊवर एक मार्क करायचा आहे. त्यानंतर एक दीड इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची आहे. तुम्ही इथं दोन इंच पण शिलाई मार्जिन घेऊ शकता. हे फोर टक्स ब्लाऊज आपलं थ्री पीसमध्ये आहे, म्हणजे आपली क्रॉस पट्टी निघणार आहे इथं. त्यानंतर ही लाईन खाली सरळ आखून घ्यायची आहे. मी इथं कमर घेर नाही टाकत आहे, मी ही लाईन सरळ आखून घेत आहे. त्यानंतर आपला मागच्या भागाचा मुंडा आपल्याला दीड इंचावर टाकायचा आहे. आणि हे बघा, मुंड्याचा आकार देताना आपल्याला आपण जी सरळ रेषा आखली आहे मुंड्याची, तिथं आपल्याला अर्ध्या घेऊन एक मार्क करून घ्यायचा आहे. आणि तिथून आपल्याला ह्या प्रकारे आपल्याला मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला इथं साडेचारवर एक मार्किंग करायची आहे आणि उभी पण आपल्याला एक साडेचारवर एक मार्किंग करायची आहे आपल्या मागच्या भागाला टक्स देण्यासाठी. ठीक आहे. त्यानंतर फिटिंगच्या साईडने आपल्याला अर्ध्या इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि ती मार्किंग ह्या इथे आपल्याला जोडून द्यायची आहे. अशी तिरपी लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे. आता आपल्या पाठीमागच्या भागाची मार्किंग कंप्लीट झाली आहे. आता आपण याची कटिंग करून घेऊया. ही लाईन आपल्याला कटिंग नाही करायची आहे.
प्लीज व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ स्किप नका करू बिलकुल भी. व्हिडिओच्या मध्ये एक छोटीशी टिप्स आहे आणि तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा आता पाठीमागचा भाग आपला कटिंग करून रेडी झाला आहे. तर तो ह्या प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. आणि बघा आपली जी हुकायची पट्टी आहे ना तिकडून आपल्याला दीड इंच सोडून आपल्याला ही हा भाग असा ठेवून घ्यायचा आहे आणि तो जशाचा तसा आपल्याला मार्किंग करून घ्यायचा आहे. आता आपलं हे मार्किंग करून झालं आहे. ते एकदा आपण उंची चेक करून घ्यायची आहे की जी आपण मागे टाकली होती तेवढी आहे का नाही. बराबर आपली साडेपंधरा आपण घेतली होती, साडेपंधरा आपली उंची ही बराबर आहे. शोल्डर पण चेक करायचं आहे, पावणे सहावर आहे का नाही. हे बघा हे पण पावणे सहावर बराबर आहे. आता मी जी टिप्स म्हटली होती तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये जी टिप्स आहे ते बघ ती ह्या इथे आहे. आता एखाद्या वेळेस आपल्याला अस्तर कमी असतं, कपडा कमी असतो, मग त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, क्रॉसपट्टी याच्यामध्येच नाही काढायची आहे. आता नॉर्मली आपण जेव्हा फोर टक्सचं क्रॉसपट्टीचं three piece four tucks blouse शिवतो तेव्हा आपण इथे एक इंच वाढवतो आणि जी आपली क्रॉसपट्टी आहे ती आपण इथेच काढतो. तर याच्यामध्ये आपली क्रॉसपट्टी वेगळी निघणार आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, या ठिकाणी इकडे दोन इंच आणि ह्या ठिकाणी दोन इंच इथे एक मार्किंग करायची आहे आणि आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं आपल्याला ह्या उंचीमधून दोन इंच आपल्याला कमी करायचं आहे. ते कमी केल्यानंतर बघा आता आपल्याला आतल्या मुंढ्याचा ह्या प्रकारे आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गळा रुंदी टाकायची आहे. गळा रुंदी इथं मी अडीच वर घेत आहे आणि गळ्याची लांबी आहे, पुढच्या गळ्याची लांबी आहे सात वर. आता आपल्याला अर्धा इंच हे गळ्याच्या साईडनी पुढे यायचं आहे आणि जे आपण इथं दीड इंच सोडलं होतं तिथून आपल्याला इथे एक मार्किंग करून घ्यायची आहे. बघा आता आपल्याला इथं एक इंचाचा आपल्याला हा मधला टक्स राहील, त्यामुळे अर्धा इंच आपलं हे हुकायच्या पट्टीमध्ये जाणार आणि एक इंच आपण जो टक्स मारणार आहे त्यासाठी आपण हे एक इंच इकडं वाढवलं आहे, म्हणजे दोघं मिळून आपण दीड इंच इकडे वाढवलं आहे. आणि इकडून पण आपल्याला एक इंच जास्त घ्यायचं आहे आणि मुंड्याच्या साईडने पण आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायचं आहे, जो आपला इथं आपण जो टक्स मारणार आहोत त्याच्यासाठी. तर बघा ह्या दोन्ही लाईनी आपल्याला जोडून द्यायच्या आहे. आता आपल्याला इथं टक्स पॉइंट टाकायचा आहे. टक्स पॉइंट इथं मी दहावर घेत आहे आणि टक्स मधलं अंतर बघा, हे बघा ही शेवटची जी लाईन आहे तिथं आपल्याला टेप धरायचा आहे आणि डायरेक्ट साडेचार वर आपल्याला हा टक्स टाकायचा आहे. अर्धा इंच आपलं आय हुकच्या पट्टीमध्ये शिवण्यात जाणार आहे ते आणि मग बराबर आपला हा टक्स इथं इथं चार इंचावर येतो, म्हणजे आपल्याला सगळं मिळून इथं साडेचार वर हा टक्स पॉइंट टाकायचा आहे. बघा आता आता एवढं झाल्यानंतर आपल्याला हे सगळं कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा आता आपली क्रॉस पट्टी इथं निघाली नाहीये, त्यामुळे आपला एवढा कपडा हा इथं उरला आहे, म्हणजे हा कपडा आपला वाचला आहे. आता आपल्याला क्रॉस पट्टी कुठं काढायची मी तुम्हाला दाखवते, त्याआधी आपण हे कटिंग करून घेऊया. आता बघा इथपर्यंत आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हा गळा इथून आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि आता हा कपडा जो उरतो ना त्याच्यामध्ये आपण क्रॉस पट्टी काढू नंतर. त्याआधी आपण आता इथं काय करायचं ते बघून घेऊ. बघा आता एवढं कटिंग करून घेतलं ना तर म्हणजे आपल्याला हे जे बाकीचे टक्स आहे ना ते टाकण्यामध्ये सोपं जातं, त्यामुळे आधी आपण ही कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा आता हा मध्ये आपला हा मध्ये निघाला आहे ना गोल, वरतून आपण टक्स पण टाकला आणि टक्सचं अंतर टाकलं, तिथून टेप धरायचा आहे. इथं खाली आपल्याला एक इंचावर मार्किंग करायची आहे. त्यानंतर हुक आईच्या साईडने आपल्याला एक दीड इंचावर मार्किंग करायची आहे. हे बघा ह्या प्रकारे मध्यभागी असं टेप धरून दीड इंचावर आपल्याला एक मार्किंग करायची आहे. त्यानंतर आपल्याला फिटिंगच्या साईडने असा टेप धरून आपल्याला इथं दोन इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि आपल्याला मुंड्याच्या साईडने टेप धरून दोन इंचावर एक मार्किंग करायची आहे.
आणि बघा ह्या प्रकारे इथं आपल्याला ही लाईन अशी खाली आखून घ्यायची आहे. त्यानंतर ही लाईन पण आपल्याला इथं आखून घ्यायची आहे. ही आपल्याला इकडे आखून घ्यायची आहे आणि ही आपल्याला इकडे आखून घ्यायची आहे. बघा ह्या प्रकारे ह्या लाईनी आपल्याला आखून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला हुकायच्या साईडने आपल्याला एक इंच इकडं वरती एक मार्किंग करायची आहे आणि ह्या साईडने पण आपल्याला बघा अर्ध्या इंचावर एक मार्किंग करायची आहे. हे बघा ह्या प्रकारे ह्या प्रकारे अशा तिरप्या लाईन ह्या मार्किंग करून घ्यायची आहे आणि आपल्याला ह्या दोन लाईनी आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता आपली पुढच्या भागाची सुद्धा मार्किंग आणि कटिंग कंप्लीट झाली आहे. आता आपण क्रॉस पट्टी काढून घेऊया. आता बघा आपला हा कपडा असाच वाया गेला असता तर आपण क्रॉस पट्टी इथं काढायची आहे. आपण खालच्या साईडने न वाढवता आपण डायरेक्ट दोन इंच कमी करून जर अशी कटिंग केली तर आपला कपडा पण कमी कपड्यामध्ये सुद्धा आपण ब्लाऊज कटिंग करू शकतो. तर बघा आता आपण जे दोन इंच कमी केलं ते दोन इंच आणि हे अर्धा इंच असं आपण अडीच इंच इथून कमी केलं होतं ते अडीच इंच आणि आपलं एक इंच आपल्या शिवण्यामध्ये जाणार आहे. असं आपल्याला साडेतीन इंचावर एक मार्किंग करायची आहे. आणि ह्या साईडने आपल्याला पहिले आपण हे माप पण मोजून घ्यायचं आहे. आपली साडेनऊची घडी होती, आपला छातीचा चौथा भाग साडेनऊ होता आणि त्यामध्ये आपल्याला दोन इंच प्लस करायचा आहे. साडे अकरावर एक मार्किंग करायची आहे आणि इथून आपल्याला चार इंचावर एक मार्किंग करायची आहे आणि ह्या प्रकारे आपल्याला क्रॉसपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे.
आता आपण हे पिसावर ठेवून कटिंग करून घेऊया. तर बघा, आता हा पीस आहे. आता मी इथं बाहीची कटिंग नाही दाखवली आहे, त्यामुळे मी इथं बाहीचं काहीच नाही सांगणार आहे. आपण बाहीसाठी कपडा तिकडे सोडून देऊया. हे बघा, अशा प्रकारे हा पीस डबल फोल्डमध्ये अंथरून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळ्यात पहिले आपल्याला पाठीचा जो भाग आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. बघा, आपण जे आखलं होतं हे ते पण आपण कट करून घेऊया. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला गळा हा मी नेहमी जेव्हा ब्लाऊज शिवायचं असतं तेव्हा मी मार्किंग करते आणि कटिंग करते. मी आता ब्लाऊजचा गळा नाही कट केला आहे. थोडंसं आपल्याला अंतर सोडून आपल्याला कटिंग करायचं आहे, थोडंसं लांबून कटिंग करायचं आहे. हा झाला पाठीचा भाग आपला कट करून. हे बघा, पुढचा भाग आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. आणि हे बघा, क्रॉस पट्टी आपली इथं निघून जाते. अशा प्रकारे अशा प्रकारे आपली थ्री पीस फोर टक्स ब्लाउजची कटिंग झाली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.